नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी महालक्ष्मी मुखवटे व्हिडिओ. 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठ गौरी आवाहन होत आहे, तर त्यासाठी जर तुम्हाला सुंदर आणि सुबक अशी गौरी मुखवटे हवी असतील तर आजचा हा व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठी आहे. तर सगळ्यात पहिले तुम्हाला जावं लागणार आहे अंबादेवी मंदिरामध्ये, जे गांधी चौकामध्ये आहे Amravati येथे. तर गांधी चौकामध्ये आल्यानंतर तुम्हाला तिथे भरपूर अशी छोटी मोठी दुकान दिसतील, ज्यामध्ये तुम्हाला गौरी मुखवटे इझिली भेटून जातील. तर त्यामधलंच हे एक पहिलं दुकान आहे, नाव तुम्हाला इथे दिसलेलं आहे. इथे असलेले हे सुंदर सुंदर मुखवटे तुम्ही बघू शकता. खूप सुंदर मुखवटे इथे होते, महालक्ष्मींचे सुद्धा होते, त्यानंतर गौरी गणेशाचे सुद्धा इथे मुखवटे आहेत, तांब्याचे सुद्धा आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, हे सुद्धा इथे मुखवटे आहे. आता यावर ना नंबर दिलेला आहे. खूप जणांचे मला कमेंट्स येतात की ताई प्लीज नंबर द्या, नंबर कुठे आहे. तर मी तुमच्यासाठी म्हणून स्पेशल हे जे कार्ड आहे ते कार्ड इथे दाखवत आहे, जेणेकरून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता जर तुम्हाला हे असे सुंदर असे गौरी मुखवटे हवे असतील तर. आणि हां, गौरी मुखवटेच इथे भेटत नाहीत, तर आणखीन भरपूर सगळ्या गोष्टी या परिसरामध्ये तुम्हाला भेटून जातील. तर इथे तुम्ही बघू शकता, आम्ही हे पहिलं दुकान जिथे गेलो होतो, जिचा व्हिडिओ तुम्ही आता बघितला, आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये आलो. तर आतमध्ये तुम्ही इथे बघू शकता गौरी गणपतीसाठी लागणारे सुंदर असे दागिने इथे तुम्हाला भेटून जातील. भरपूर आतमध्ये दुकान आहेत आणि भरपूर सुंदर सुंदर गोष्टी आहे. फक्त एवढंच आहे की इथे थोडंसं ना किंमत जास्त राहते, नाहीतर मग मला कमेंट्स येतात की ताई इथे किंमत खूप आहेत. तर इथे खरंच थोड्याशा किंमत जास्त आहेत, पण तुम्हाला जसं हवं आहे तशा प्रत्येक गोष्टी तुम्हाला इथे भेटतात. आणि तुम्हाला जर बांगड्या पाहिजे असेल आणि तुम्हाला जर खरंच तुमच्या मापाच्या बांगड्या भेटत नसतील कुठेही, तर तुम्हाला आता जे दुकान दिसले तिथे येऊन तुम्ही बांगड्या घेऊ शकता. त्यानंतर आम्ही गेलो होतो गणेश मूर्ती भंडारमध्ये. दरवर्षी मी इथले व्हिडिओ तुमच्यासाठी देत असते, तुम्हाला दाखवत असते की इथे यावर्षी महालक्ष्मी कशा आल्या आहेत. आणि मला भरपूर यावर्षी कमेंट्स आल्या होत्या की ताई प्लीज एक डिटेल्स व्हिडिओ पाठवा, म्हणून मग मी थोडासा डिटेल्समध्ये हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर गणेश मूर्ती भांडार येथे येण्यामागचं एक सगळ्यात मोठं कारण हे आहे की इथले जे महालक्ष्मी मुखवटे आहेत, इथले महालक्ष्मी मुखवटे दरवर्षी आमच्या घरी महालक्ष्म्या बसतात तर तिथे यायचे आणि ते मुखवटे खूप जणांना आवडत होते. तर खूप जणांचं विचारणं असायचं की हे मुखवटे तुम्ही कुठून आणले, कुठून आणले. तर तेव्हा माझे दादा म्हणजे माझा भाऊ जो आहे तो अमरावतीवरून हे मुखवटे आणत होता. त्यांनीच आम्हाला सांगितलं होतं की इथे इथे हे मुखवटे भेटतात. तर मग आम्ही तेव्हापासून तुमच्यासाठी जसे आमच्या घरच्या महालक्ष्मी आहेत तसेच त्या मुखवट्यांची व्हिडिओ घेऊन येत आहोत आणि तुम्ही भरभरून प्रेम देता, त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या या छोट्याशा व्हिडिओमधून खरंच जर तुमची हेल्प होत असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक पण करा आणि शेअरही करायला विसरू नका.
कारण की खूप जणांना माहिती नाही आहे की मुखवटे सुंदर कुठे भेटतात अमरावतीमध्ये, म्हणून हा त्या लोकांसाठी व्हिडिओ आहे ज्यांना माहिती नाही आहे आणि त्यांना पाहिजे आहेत ह्या सगळ्या गोष्टी. तर आता या दुकानामध्ये फक्त मुखवटेच भेटतात असं नाही आहे, तर इथे तुम्ही बघू शकता धडसुद्धा अवेलेबल आहे. Gauri Ganpati गणेशा महालक्ष्मी सगळ्यांचे धड इथे अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे फेटेसुद्धा खूप सुंदर सुंदर आहे, जे दरवर्षी मला अट्रॅक्ट करतात ते म्हणजे फेटे. आणि इथे तुम्ही बघू शकता फेट्याच्या ज्या महालक्ष्मी आहेत त्या खूप सुंदर दिसतात. त्यानंतर दागिनेसुद्धा आहे, तांब्याचेसुद्धा महालक्ष्मी मुखवटे आहेत. त्यानंतर जे पावलं पाहिजे असतात आपल्याला ते सुद्धा आहेत आणि वस्त्रसुद्धा तुम्हाला इथे भेटून जातील. पाहिल्यासुद्धा आहेत ज्या कोणी कोणी पाहिल्यांवर बसवतात. आणि यावेळेस म्हणजे मागच्या वर्षी पण आणि यावर्षी पण फायबर बॉडीसुद्धा यांच्याकडे विकायला आलेली आहे. तर सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे भेटून जातात. इथले जे मुखवटे आहेत ते स्पेशली आम्हाला आवडतात, कारण की ते खरंच खूप देखणे आणि खूप सुंदर असतात, म्हणून तुम्हाला या एका दुकानाचं मी रिव्ह्यू देत आहे. बट तुम्हाला जर इथले नाही आवडलं किंवा कुठली गोष्ट नाही पटली तर तुम्ही तिथेच आजूबाजूला भरपूर अशी दुकानं लागलेली असतात, तिथे तुम्ही जाऊन ह्या गोष्टी घेऊ शकता. पण तुम्हाला सगळ्या ठिकाणी रेट एकच भेटतील, कुठेच तुम्हाला असं होणार नाही की खूप जास्त आहे खूप कमी आहे. सगळ्या ठिकाणचे रेट सारखेच आहे. आम्ही 5-6 दुकान फिरलेलो आहोत इथे आणि बघितलंसुद्धा आहे, पण जे सगळ्यात चांगलं वाटलं तेच मी तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तुम्ही इथे बघू शकता पावलं खूप सुंदर आहे. तुम्हाला रेट वगैरे सगळ्या गोष्टी जर पाहिजे असेल तर हे जे कार्ड आहे या कार्डवर हा नंबर दिलेला आहे, यावर तुम्ही संपर्क करा आणि त्यांना पूर्ण डिटेल्स विचारा. आणि तुम्हाला जर ऑनलाईन पाहिजे असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे, ऑनलाईनसुद्धा हे तुम्हाला पाठवून देतील. आणि खूप सुंदर असतात इथले मुखवटे. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही माझ्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम द्याल ही अपेक्षा तुमच्याकडून करते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर सगळ्यांना करा, जेणेकरून हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचला पाहिजे.